आज आपण उपवासासाठी रताळ्यापासून एकदम अशी मस्त न्यू रेसिपी बनवूया. नक्की सगळ्यांना आवडेल. खूप छान अशी झटपट अशी काही वेळात महाशिवरात्र आलेली आहे, तर खूप छान अशी रेसिपी आपण रताळ्यांपासून बनवू. ज्यांना रताळे नाही आवडत ते पण आवडीनं खातील अशी काही वेळातच आपण बनवू. मी इथे रताळे उकळून घेतलेले आहे 2 शिट्टीमध्ये. खूप जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही, पूर्ण रताळे आपले शिजून जातील, त्यामुळे 2 शिट्ट्या परफेक्ट होतील. इथे 2 शिट्ट्या रताळ्यांच्या घेऊन घेतल्या. बघा कसे असे मस्त असे गरम आहेत. बघा मस्त असे शिजलेले आहेत. मी आता या रताळ्यांचे तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही काढू शकता. मी इथे 2 रताळ्यांची साले काढून घेत आहे. बघा असे मस्त असे टाईपला काढून घेत आहे. बघा राहिले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी ते काढून घेते. बघा मी इथे 2 रताळ्यांची साले काढून घेतलेली आहे. बघा आता चम्मचने आपल्याला असं मॅश करायचं आहे. बघा गरम असल्यामुळे चम्मचने करते, तुम्ही हाताने पण करू शकता. असं मस्त असं बारीक बारीक करायचं आहे आपल्याला या रताळ्यांना. खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. शिवरात्रीला जमतात पण आपल्याला रताळ्यांचाच मान असतो, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मी इथे दूध ठेवते तापवायला. दूध तुम्ही जास्त पण घेऊ कितीही घेऊ शकता, आपल्या मनावर आहे दुधाचं, कारण की नंतर तो घट्टच होतो. त्यामुळे मी ते थोडंसंच करायचं होतं मला. मी थोडेसे रताळे घेतले आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकले, त्यामध्ये साखर टाकली. तुम्ही याच्यामध्ये बदाम वगैरे काजू असं पण टाकू शकता. एकदम आपल्या रताळ्यांची खीरच म्हणलं तरी चालते. मस्त असायला उकळी उतरली आहे आणि ते रताळ्याचं आपले जे आपण मॅश केले होते ते या दुधामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. बघा मस्त असं फिरवून घ्यायचं. बघा बारीक करायचं असं छान असं हलवून घ्यायचं. बघा तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडंसं दूध पण टाकू शकता. हे बघा मस्त आपले बघू शकता किती छान असे खीर पण बनवू शकता तुम्ही रताळ्यांची. इतकी छान झाली बघा, इतकी छान लागते, टेस्टी लागते ना खायला, खूप छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. त्यामध्ये काजू वगैरे ड्रायफ्रूट मनुका वगैरे तुम्ही काही टाकू शकता. बघा खूप छान लागते, नक्की ट्राय करा.